छत्रपती शिवाजी महाराज की.
ओव्हरटेक अजिबात करायचं नाही. डबल लाईन.
उंच झेप घे रे, श्वास रोखू दे रे, तूच आहे तुझ्या सारखा तू आज मावना. आग तू धुवा रे, वादळी तू रे, धग धग उरामध्ये ज्योत जागवून ये जरा. सळसळ नसामध्ये लावाही उजडू दे,
एक मराठा. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं pratishodh YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, या साईडला आमचं बावी गाव आहे आणि बावी गावातून आज आम्ही जरांगे पाटलांच्या भेटीला म्हणजे त्यांना बार्शी तालुक्यात येण्यासाठी निमंत्रण देण्यासाठी आम्ही बार्शी पंचक्रोशीतील तमाम शिवप्रेमी मराठा समाजासाठी तळमळीनं झटणारी ही मंडळी आज आम्ही या ठिकाणाहून निघालेलो आहोत. आम्ही सर्वजण पुढे एक गाव आहे त्या ठिकाणी जमणार आहोत आणि तिथून पुढे आम्ही तिकडे जाणार आहोत तर अंतरवाली सराटीला. तर इथं तुम्हाला दाखवण्यासाठी मी सांगतोय की आमच्या गावात अजूनही एकोपा जपला जातो, आमच्या भावनांचा आदर केला जातो. हा बोर्ड पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, इतकं वातावरण तापून सुद्धा अजूनही बोर्ड आहे तसा आहे.
आपण सर्वजण एवढी एक आहोत की कुणीही पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा नाही.
मराठा संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना घोंगडी बैठकीचे निमंत्रण देण्यासाठी बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठे सर्वप्रथम बार्शी लातूर रोडवरील शिराळा या ठिकाणी जमले. इथं मराठा आरक्षण लढाईत पूर्वीपासून पुढे असणाऱ्या काही कार्यकर्त्यांनी जाण जाण्यापूर्वी काही सूचना दिल्या, त्या सर्वांनी ऐकल्या आणि इथून सर्वांनी एकोप्यानं पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
उजडू दे आता, धड धड छातीमध्ये एकदा धडकू दे आता. जय भवानी जय शिवाजी बोल जुबानी, मी जरांगे ढाल तुफानी तलवार.
मित्रांनो, आता आम्ही बीडच्या जवळ आहोत आणि पाठीमाग गाड्यांचा जत्ता आहे. एक मराठा, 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 एक मराठा.
मित्रांनो, महाराष्ट्रातला जर विचार केला तर मराठ्यांचा संघर्ष इतरांसोबत असण्यापेक्षा प्रस्थापित मराठ्यांविरोध विस्थापित मराठा आहे. कारण अ, बोटावर मोजणे इतक्या मराठ्यांकडंच कारखाने, अ, पतसंस्था किंवा अनेक तत्सम व्यवसाय आहेत मोठे मोठे. तर या लोकांमुळं विस्थापित मराठा हा पीडित आहे, कारण त्यांच्याकडं बघून सगळ्या मराठ्यांची गणना केली जाते. परंतु आज मराठा समाजात अशी अवस्था आहे की दोन वेळचं पोट भरणं सुद्धा मुश्किल आहे. मग शिक्षण आणि नोकरी या गोष्टी लांबच्या आहेत. तर त्यात बार्शी तालुका सुद्धा सुटत नाही. तर सध्या अशी कंडिशन आहे, महाराष्ट्रात बार्शी तालुक्याचं नाव गाजतंय, कारण बार्शी तालुक्यातील राजकारण हे व्यक्तिकेंद्रित आहे. त्यामुळे विद्यमान आमदारांचे समर्थक आजच्या या अ, बैठकीला जाण्याच्या निमंत्रणामध्ये नव्हते. बहुतांश सोपल साहेब किंवा विराज बापूंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे यामध्ये होते. त्यासोबतच अ, निव्वळ मराठा आरक्षणाचं राजकारण विरहित भूमिका घेणारे सुद्धा यामध्ये सहभागी होते. तसं पाहिलं तर महाराष्ट्रात प्रत्येक माणूस हा कोणत्या ना कोणत्या अ, पक्षाचा, कोणत्या ना कोणत्या संघटनेचा कार्यकर्ता आहे. मराठ्यांनी ज्या ज्या वेळी आरक्षणाचा विषय येईल तेव्हा आपली राजकीय पायतानं दूर काढूनच सहभागी झालेले आहेत. त्यामुळं आज जरी विरोधक म्हणले असतील की ही तिकडं ह्या गटाचे गेले, तिकडे ह्या गटाचे गेले, तरी सुद्धा मी अ, सांगू इच्छितो की इथं मनोजदादा जरांगे यांना भेटायला गेलेले जे अ, म, कार्यकर्ते आहेत, मराठा आरक्षणाच्या लढाईत सहभागी झालेले गरजवंत मराठे आहेत, त्यांच्या मनात माझ्या अंदाजे कुठंही राजकारणाचा लवलेश नव्हता आणि या शुद्ध हेतूनेच मनोजदादा जरांगे यांना घोंगडी बैठकीचं निमंत्रण देण्यासाठी अ, निघालेले आहेत. तरीही काहींना नेते देव वाटतात आणि ते बोलतील तेच खरं समजून आपापसात भांडत बसतात. पण मित्रांनो, नेत्यांचं राजकारण हा त्यांचा धंदा आहे, तुम्ही त्यात फसू नका. आरक्षण मिळेपर्यंत मनोजदादा म्हणतील तेच धोरण आणि मनोजदादा म्हणतील तेच तोरण हे लक्षात ठेवा आणि भांडण बंद करा. जो व्यक्ती मराठ्यांच्या विरोधात तो आपला शत्रू आहे, जो व्यक्ती मराठ्यांसाठी मैदानात तो आपला मित्र आहे. हा, पण तालुक्यापुरतं मर्यादित नाही, तर मनोजदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणाऱ्या प्रत्येकाच्या मागं आपण सुद्धा तेवढ्याच ताकदीने उभं असणं गरजेचं आहे. तर आणि तरच आपण आरक्षण मिळवू शकतो.
मुठ आवळून यान मनगटात जोर आता, सोड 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 गड्या घोर आता. हे मुठ आवळून यान मनगटात जोर आता, सोड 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 गड्या घोर आता. हक्क मागतो यांना उधार पाहिजे, एक बार नाही बार बार पाहिजे, एक बार नाही बार बार एक तू अनंत तू तुझीच कहाणी. मी जरांगे ढाल.
मित्रांनो, गरजवंत मराठ्यांसाठी मनोजदादाच सर्व काही आहेत. त्यामुळे मनोजदादांकडे जायचं असेल किंवा मनोजदादांना भेटायचं जरी असेल तर महाराष्ट्रातून इतक्या उत्साह उत्साही वातावरण आहे, इतका मोठा प्रतिसाद दिला जातो की आजची ही परिस्थिती पहा. फक्त बार्शी तालुक्यातून घोंगडी बैठकीचं निमंत्रण देण्यासाठी दोनशे प्लस गाड्या आहेत. आज महाराष्ट्रात अशी अवस्था आहे की मनोजदादा जर रोडनी चालले चालले तर तिथं महारॅली तयार होते आणि जर का कुठं थांबले तर महासभा तयार होते, अशी परिस्थिती आहे. आणि आज त्याचं त्याचं एक छोटंसं उदाहरण आहे, बार्शी तालुक्यातून दोनशे प्लस गाड्या आहेत. हे पहा, या गाड्यांच्या पाठीमागचं एक सत्य सांगतो. आज आमचेच बांधव जे गरजवंत मराठे आहेत ते आज पाक्षिक होऊन थोडंसं मनोजदादा जरांगे पाटलांवरती थोडीशी निष्ठा किंवा विश्वास ढळल्यामुळं ते आज गरजवंत मराठ्यांवर म्हणजे आमच्याच भाऊबंधांवरती असा आरोप करतात की मनोजदादांना भेटायला जाण्यासाठी दुसऱ्या एका राजकीय नेत्यांनी गाड्यांचं नियोजन केलं किंवा पेट्रोलला डिझेलला पैसे दिले किंवा गाड्या भाड्याने करून दिल्या. असं नाही तर मित्रांनो, या ज्या गाड्या आहेत सर्व ही या गोष्टीला मी स्वतः साक्षीदार आहे. या गाड्या च्या ड्रायव्हिंग सीटवरती स्वतः मालक आहेत, स्वतःच्या स्वतःच्या गाड्या आहेत या सर्व. त्यांनी स्वतः उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, त्यांनी स्वतः आलेले आहेत या ठिकाणी. कारण आज मनोजदादा जरांगे पाटलांना इतका प्रतिसाद आहे की नुसतं जायचं म्हणलं तरी सुद्धा अशा इतक्या गाड्या निघतात. अंतरवाली सराटी या ठिकाणी चाललेलो आहोत आणि बार्शी तालुक्याची जी वाहनं आहेत, जी गाड्या आहेत, गाड्यांचा जत्था आहे तो या ठिकाणाहून येत आहे.
इतिहास रंगू दे कर मराठा यलगार आता. हो उठ उठ मराठा कर एक दिस रात आता. इतिहास रंगू दे कर मराठा यलगार आता. स्वप्न जागून या काळोखाल मिटू दे, मराठा हा आता उजेडात दिसू दे, मराठा हा आता उजेडात दिसू दे. आर पार चमकू दे तुझीच निशाणी. मी जरांगे ढाल तुफानी, तलवार भवानी, झुंजार कहाणी. मी जरांगे ढाल तुफानी, तलवार भवानी, झुंजार कहाणी. मी जरांगे.
मनोजदादा जरांगेंना आज महाराष्ट्रभरातून गरजवंत मराठी भेटायला येत असतात किंवा त्यांच्या गावच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी येण्यासाठी निमंत्रण देण्यासाठी येत असतात. त्यामुळं या सर्व गोष्टींचा विचार करून मनोजदादा जरांगे हे अंतरवाली सराटीचे सरपंच अ, जे आहेत त्यांच्या अ, निवासस्थानी मुक्कामी असतात. म्हणजे इथं मळ्यात त्यांचं म घर आहे, तर या ठिकाणी ते मुक्कामी असतात. आणि आता ही समोर दिसत आहे ही गर्दी, ही जी आहे ती अ, बार्शी तालुक्यातून आलेली गर्दी आहे. जवळजवळ अ, म- मुख्य रोडपासून एक अ, पाचशे सहाशे मीटरवरती आतमध्ये ते घर आहे आणि हा पाच सहा पदरी अ, बार्शी तालुक्यातील मराठे चलत आहेत. असं जवळ अर्धा अर्धा पाऊण किलोमीटर आहे आतमध्ये. तर या गर्दीवरून तुमच्या लक्षात येईल की किती लोक होती या अ, निमंत्रणासाठी गेलेले.
लाख मराठा.
तुम्हारे साथ है. एक मराठा, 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 एक मराठा.
बार्शी तिकडं बार्शी.
तिकडे तरशी, तिकडे तरशी. जय जिजाऊ, हरे हरे. छत्रपती शिवाजी महाराज के. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. एक मराठा, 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 एक मराठा. महाराष्ट्रातील तमाम गरजवंत मराठ्यांना माझी नम्र विनंती आहे, तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी निस्वार्थ निष्ठावंत लढणाऱ्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. राजकारण्यांकडे दुर्लक्ष करा. आपण आरक्षणाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. हम सब जरांगे, हम सब जरांगे,
जीतेंगे.
हम सब जरांगे.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय भवानी,
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय,
जय भवानी.
जय शिवराय.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण, मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण, मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण सगळे सोयरा कायदा पारित सगळे सोयरा कायदा पारित जय भवानी.
मिळालंच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. जय शिवराय.
मनोज दादांचा आदेश काय? मनोज दादांचा आदेश काय? बार्शी मध्ये घुमताय काय? मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम संघर्ष करो. जय जिजाऊ, एक मराठा
जय शिवराय. लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा कोण म्हणताय देत नाही?
जय. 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 लाख मराठा. लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. बार्शी या ठिकाणाहून जे मराठा बांधव आहेत, गरजवंत मराठे आहेत, ते या ठिकाणी जमा झाले आहेत. अं, आदरणीय आगमन झालेलं आहे.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. लाख मराठा. विजय असो, विजय असो. महादेव, महादेव, महादेव.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है,
मनोज दादा सच्चा है.
जय जिजाऊ,
जय शिवराय,
जय जिजाऊ.
जय शिवराय.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
बार्शीच्या राजकारणात घुमताय काय?
मनोज
मनोज दादांचा आदेश काय? मनोज दादांचा आदेश काय?
शिस्त फार महत्वाची असते. कुठलाही लढा यशस्वी व्हायचा असेल तर शिस्तीला अतिशय महत्व आणि प्रामाणिकपणाला महत्व आहे. त्यामुळे फक्त दादांचं या ठिकाणी चालू झाल्यानंतर कोणीही बोलायचं नाही, ही माझी आपल्या सर्वांना विनंती.
पाणी दे ना सगळ्याला एकदा, पाणी दे एकदा.
खाली बसा, खाली बसा.
तुम्ही आमच्यासाठी एवढं केलंय, आम्ही एवढं करू शकत नाही. त्यामुळे मी खाली उठलो ना, मग तुम्हाला ऐकायला येत नाही. नाही नाही, काय करायचं आपल्याला आपल्या लेकराला खुर्च्या द्यायच्या. आपल्या खुर्च्या कुठं घेऊन जायचं? आणि एकदा मी पश्चिम महाराष्ट्रात दौरा
आतमध्ये
बारीक लेकर असले तर वर बसू द्या निवांत. आणि आपल्यातलं कोणी आजारी असलं तर बसू नका बरं का.
ज्याला त्रास होत असेल ते कोणाचा त्रास होत असेल ते पण आतमध्ये हे बाळा इकडे.
तुम्ही वर या. कोणाला आजारी असलं, वयस्कर माणसं, कोणाला दम लागतोय काय होतोय. आम्हाला काय नाही, आता दम लागला काय तुमच्यावर येते, माझ्या मी फक्त तारीख देणार. तिथून मागे ज्या तारखे दिल्या आता बीड जिल्ह्यात त्यांच्या मनात त्यांनी टाइम ठरवला आणि एक बी कमी नाही, एक बैठक कमी नाही. कसली काय करतोय मी वाईट? समाजाच्या लेकराला आरक्षण मागतो, काय वाईट करतोय? कमून समाज घरी रे, कशामुळे पक्षावर प्रेम करे? मी जर चुकीचं पाऊल उचलत असलो ठीक आहे बा. मी ओबीसीतून समाजाचं म्हणणं होतं आरक्षण द्या, मी काय मागणी करतोय? ओबीसीतून द्या. मी कोणती वेगळी मागणी केली? हा, आणि आपल्याला काय प्रेम यावं पक्षाचं नेत्याचं? ते पडन नाही तर राहील, कुणी असू दे ते, ते पडन नाही तर राहील. तुम्ही माझ्या संग कमवून आरक्षण मिळावं म्हणून याच्यासाठी तुम्हाला मदत कशामुळे प्रेम येतंय? पडायला लागला की.
मित्रांनो, आत्ताच मनोजदादा जरांगे पाटील यांची जे सभा होती, घोंगडी बैठकीचं निमंत्रण देण्यासाठी आलेला बार्शी तालुक्यातील तमाम शिवप्रेमी मराठा समाज हा आहे पाठीमागचा. आणि या मराठा समाजाच्या वतीने यांना घोंगडी बैठकीचं निमंत्रण दिले. मराठा समाजातल्या तमाम तरुणांना माझी विनंती आहे की जे राजकीय नेते आहेत ते मराठा समाजाच्या विरोधात जी गरळ ओकतायत ते फक्त आणि फक्त आपली शांतता भंग करण्यासाठी गरळ ओकत आहेत. तर मराठा समाजातल्या प्रत्येक तरुणांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की असे जे नेते बरळत आहेत त्यांच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नये, जेणेकरून आपली ही एकी तोडण्यासाठी हा सगळा डाव आहे. हे एक ब्राह्मणी कारस्थान आहे आणि याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आपण आताचा जो लढा आहे तो सत्याग्रहाच्या माध्यमातून, जसं छत जसं महात्मा गांधींनी या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी अनेक गोष्टी केल्या, गांधींना आजपर्यंत एक लेचापेचा समजलं, परंतु गांधी काय होते हे इंग्रजांना माहिती होतं आणि त्या माध्यमातून आपण आता शांततेच्या माध्यमातून मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे राहून आरक्षणाची लढाई लढायची आहे. आजचा हा ब्लॉग इथंच संपवतो आणि या घोंगडी बैठकीचं नियोजन संपन्न झालेलं आहे आणि आता आम्ही बार्शीकर इथून परतीचा प्रवास करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.